श्री स्वामी समर्थ. आयुष्यात चढ उतार हे येतच असतात. कधी कधी परिस्थिती हाताबाहेर जाते आणि आपण कर्जाच्या विळख्यात अडकतो. रात्रभर झोप येत नाही, घरामध्ये चिडचिड वाढते आणि मार्ग दिसत नाही. अशा वेळी अक्कलकोटचे स्वामी समर्थ आपल्याला धीर देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण स्वामी पाठीशी असणे म्हणजे केवळ बसून राहणे नव्हे, तर त्यांच्या मार्गदर्शनानुसार कर्म आणि सेवा करणे. कर्ज हे केवळ आर्थिक संकट नाही, तर तो एक दोष आहे. तो दोष घालवण्यासाठी प्रयत्नांना प्रार्थनेची जोड द्यावी लागते. कर्जातून मुक्त होण्यासाठी स्वामींच्या दरबारात काही सेवा अत्यंत फलदायी मानल्या जातात. दररोज स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करावे. विशेषतः अकरावा अध्याय हा संकटातून मार्ग काढणारा मानला जातो. जर शक्य असेल तर दर गुरुवारी एकवीस वेळा या अध्यायाचे पठण करावे. ऋणमोचन मंगल स्तोत्र. हे स्तोत्र कर्जमुक्तीसाठी रामबाण मानले जाते. दर मंगळवारी सकाळी आंघोळ झाल्यावर स्वामींसमोर दिवा लावून या स्तोत्राचे अकरा वेळा वाचन करावे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा दररोज किमान तेरा माळी जप करावा. जप करताना माझे कर्ज फिटावे असा संकल्प करण्यापेक्षा मला योग्य मार्ग दाखवा अशी प्रार्थना करावी. जेव्हा मन खूप अस्वस्थ असेल तेव्हा तारक मंत्र मोठ्याने म्हणावा किंवा घरात लावावा. यातील प्रत्येक शब्द सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. स्वामी नेहमी म्हणायचे, आळशी माणसाचे तोंड पाहू नका. आध्यात्मिक सेवेसोबतच व्यवहारात काही बदल करावे. तुमच्याकडे जे काही थोडे उत्पन्न येते त्यातून छोटा का होईना कर्जाचा हप्ता नियमित भरण्याचा प्रयत्न करावा. तुमची नियत साफ असेल तर स्वामी मार्ग मोकळा करतातच. जोपर्यंत कर्ज फिटत नाही तोपर्यंत चैनीच्या गोष्टीवर नियंत्रण ठेवा. हा एकच प्रकारचा संयम जो स्वामींना प्रिय आहे. स्वतः कर्जात असताना मोठे दान करणे शक्य नसेल तरी सुद्धा पक्ष्यांना धान्य आणि मुक्या प्राण्यांना अन्न द्या. या लहान लहान कर्मामुळे तुमची ग्रहाची पीडा कमी होण्यास मदत होते. तर मित्रमैत्रिणींनो, कर्ज हे आज आहे उद्या नसेल, पण तुमचा स्वामींवरील विश्वास डळमळीत होऊ देऊ नका. स्वामींच्या चरणी पूर्ण शरणागती पत्करा. माझ्या जीवनाचा भार आता तुमचा आहे हा भाव ठेवा. लक्षात ठेवा, स्वामींनी अनेक भक्तांना शून्यातून विश्व उभे करून दिले आहे. ते केवळ चमत्कार करत नाहीत, तर ते तुमच्याकडून कष्ट करून घेण्याची शक्ती देतात. श्रद्धेने आणि सबुरीने वागा. स्वामी नक्कीच तुमच्या आयुष्यातील कर्जाचा अंधकार दूर करून समृद्धीचा प्रकाश आणतील. अशक्य ही शक्य करतील स्वामी.